आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.
मला वाटतं सगळ्यात जास्त नुकसान या जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं. काय दिलं आपल्या जिल्ह्यात सांगा बरं, एकच उदाहरण सांगा बसल्यापैकी की आमचं असं कल्याण झालं. सांगा. भोजापूरचा प्रश्न प्रलंबित ठेवला. मी आता करू ना, मी स्वतः परवा भूमिपूजन केलं. आता भोजापूरचं पाणी द्यायची जबाबदारी माझी आहे, तुम्ही चिंता करू नका त्याची आता शंभर टक्के. औद्योगिक औद्योगिक प्रगती असतील, सिंचनाचे प्रकल्प असतील, रोजगार निर्माण करण्याचे प्रकल्प असतील, कोणती योजना काँग्रेस राष्ट्रवादी या लोकांनी आपल्याला दिली? फक्त जिल्ह्यात भांडणं लावायची, माणसं माणसं नेऊन घालायची, कुटुंबामधले कुटुंबातला भाव भावात भांडणं लावायचे. काय जिल्ह्याची प्रगती साध्य केली? संगमनेर तालुक्याचं उदाहरण घ्या. तालुक्याचे आमदार म्हणतात आम्हाला संगमनेरचा मॉडेल दाखवायचं महाराष्ट्राला. कोणतं मॉडेल? शंभर टँकरचा मॉडेल. म्हणजे जास्त टँकर तालुक्यात असणं हे विकासाचं मॉडेल आहे. कारण हे टँकर माफिया कोणाचे? पंचायत समिती मार्फत टँकर माफिया कोण आहेत? म्हणजे विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? टँकर मुक्त तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? रोजगार निर्मिती तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? सामान्य लोकांना सत्तेमध्ये वाटा. इथं कोणाला वाटा? इथं यादी पाहा तुम्ही.
Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.